मित्रांनो, देशाच्या राजकारणात घडामोडी अतिशय तीव्र स्वरूपात घडू लागल्या आहेत. राजकीय घडामोडींनी महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आहे एकनाथ शिंदेच्या दिल्ली दौऱ्यावरती. तत्पूर्वी मात्र महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला महाराष्ट्रात सर्वात मोठा धक्का दिलाय. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्या जवळजवळ 42 नेत्यांची यादी सध्या आपल्या हाती लागली आहे. इकडे उद्धव ठाकरे देखील दिल्लीला आज रात्री रवाना होतीलच, परंतु इकडे मात्र ठाकरेंच्या मातोश्रीवरती झालेला हा पक्षप्रवेश शिंदे गटासाठी नक्कीच खूप मोठी हानी मानलं जात आहे. बघूया सविस्तर कोण आहेत ते नेते ज्यांनी आमदार, माजी आमदार, खासदार आहेत का की जे कुठले नेते आहेत ज्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावरती आहेत. महाराष्ट्रात मात्र त्यांना चहूबाजूंनी वेढण्यासाठी भाजपा आणि अजित पवार गट एकत्र झाले आहेत. कालच अजित पवार यांनी तानाजी सावंत यांच्या विधानसभा मतदारसंघातील 3 वेळा सलग माजी आमदार असणारे राहुल मोटे यांना प्रवेश देऊन शिंदेगटाच्या मोठ्या अडचणी तिथे वाढवल्या आहेत. परांडा भूम वाशी या मतदारसंघामध्ये अजित पवार यांनी शिंदेंची गोची करून ठेवली आहे. तिकडे कैलास गोरंट्याल यांना देखील भाजपने प्रवेश देऊन तिकडे अर्जुन खोतकर यांचे देखील गोची करून ठेवले आहे. म्हणजे एकंदरीत एकनाथ शिंदेंच्या सगळ्या आमदारांना कोंडीत पकडण्याचा डाव अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत चालू आहे. याच पार्श्वभूमीवरती सध्या एकनाथ शिंदे यांनी देशात दिल्ली येथे जाऊन देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात खेळी खेळण्याचा प्रयत्न केला आहे. तिथे त्यांनी अमित शहा यांच्यासह नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. इकडे भेटीगाठी होत आहेत, मात्र इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी भाजपची जवळीकता वाढली असून ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अतिशय मोठे प्रवेश सध्या पाहायला मिळत आहेत. ही उद्धव ठाकरेंची खेळी सध्या शिंदे गटाला महागात पडू लागली आहे. उद्धव ठाकरे देखील 3 दिवसांच्या आजपासून दिल्ली दौऱ्यावरती आहेत. या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्राच्या राजकीय विविध विषयांवरती चर्चा करेल, परंतु यावेळी मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालेले प्रवेश सध्या लक्षवेधी मानले जात आहेत. महाराष्ट्रामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या 2 ते 3 महिन्यांवरती येऊन पोहोचल्या आहेत, परंतु इकडे शिंदेगटाच्या नेत्यांना मुंबईत निवडणुका जिंकणं खूप अवघड होत आहे, कारण की ग्राउंड लेवलला ठाकरेंच्या शिवसेनेचं असलेलं अतिशय जबरदस्त काम आणि शिंदेगटाला भाजपचे होणारा विरोध हे लक्षात घेता शिंदेगटाचा एकही नगरसेवक मुंबईत निवडून येता कामा नये असं ठाकरेंनी प्लॅनिंग केलंय. त्याचप्रमाणे भाजपा देखील त्यांच्या विरोधात सध्या आपली खेळी करत आहे. या सगळ्या कारणांमुळे, महाराष्ट्राच्या राजकारणामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अनेक नगरसेवकांचा तसेच जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, माजी आमदार यांसह माजी खासदार यांचा प्रवेश होतोय. छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, यवतमाळ, धुळे, नंदुरबार, बीड या बहुतांश भागातील जवळजवळ 5000 कार्यकर्त्यांनी आपल्या महत्त्वाच्या नेत्यांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्याचवेळी माजी आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये असल्याची बातमी संजय राऊत यांनी दिली आहे. यावेळी मित्रांनो, ज्या ज्या आमदारांनी सध्या एकनाथ शिंदेंची वाट धरली आहे त्यांच्या शिवसेनेमध्ये आता ते निवडून आले आहेत, ते आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची महत्त्वाची अपडेट आपल्या हाती आले आहे. उद्धव ठाकरेंवरती अजूनपर्यंत कोणतीही टीका न करणाऱ्या जवळजवळ 7 ते 12 आमदारांमध्ये सध्या मराठवाड्यातील 2, उत्तर महाराष्ट्रातील 1, मुंबईतील 4, कोकणातील 2 असे महत्त्वाचे आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याची महत्त्वाची अपडेट सध्या राजकारणात येत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंची गोची करण्यासाठी भाजपा, उद्धव ठाकरे या दोघांनी खेळी खेळल्याचं देखील सध्या बोललं जात आहे. देशाच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे दिल्लीत असताना महाराष्ट्रात मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना जल्लोष करत फिरत आहे. इकडे मित्रांनो, राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती महाराष्ट्रात मुंबईत सत्ता स्थापन करणार हे जवळजवळ निश्चित झालंय आणि हीच डोकेदुखी एकनाथ शिंदे यांची वाढल्यामुळे आगामी काळामध्ये मुंबईमध्ये आपल्या जागा येतील का ही चिंता सध्या एकनाथ शिंदेंना लागून राहिली आहे. त्यामुळे युतीसाठी ते दिल्लीच्या दरबारी जात असल्याची महत्त्वाची बातमी सध्या दिल्लीच्या सूत्रांनी दिली आहे. आगामी काळामध्ये मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नाही असं मराठी माणसांना वाटते. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या हातात मुंबई जाणार हे आता जवळजवळ निश्चित मानलं जात आहे. मुंबईसह कल्याण डोंबिवली महापालिका, ठाणे महापालिका, नवी मुंबई महापालिका, नाशिक महापालिकेसह छत्रपती संभाजीनगर, पुणे महापालिका या सगळ्या भागांमध्ये ठाकरे बंधूंचं बऱ्यापैकी वर्चस्व सिद्ध आहे. परंतु याच भागामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला म्हणावं तेवढं वजन प्राप्त करता आलं नाही. यामुळे उद्धव ठाकरेंची आणि भाजपची जवळीकता वाढल्याचं सध्या चित्र आहे. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेच्या अजून बहुतांश नेत्यांना फोडतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. परंतु सध्या मात्र ठाकरे आपले पत्ते उघडत नाहीत. मित्रांनो, ही होती आजची राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी अपडेट. आपणही यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.